अगं व्हाईट वाला गंध.
तिथं ते काय ते डोळे ग ते पड. अगं या, मी तुम्हाला बोरं दाखवते. बोरं आहेत का नाही हे बघू आपण झाडावर.
कुठं चालली गार्गी? कुठं चालली तू? कुठं चालली?
चालली बोरीचं झाड बघायला. मग झाड बघायला चालले.
बोरीचं झाड कधी बघितलं नाही का अमृता? हा <laughs> राधू, कोणी बघितलं नाही बोरीचं झाड?
बघ,
त्याला बोरं आहेत का नाही असं बघू आपण. बोरीचं झाड तर बघितलेलं आहे, बोरं आहेत का नाही बघू.
कारण बोरं खूप खाऊ वाटतंय.
मी बघितलेले.
बोरं खाऊ वाटताय,
हा,
बोर पण आणलेले.
बोरं खाऊ वाटतायत, पण मग आता बोरीचं सीझन गेलं आता.
हे दाखव ना शेत. ए ए म्हण ना, थोडे थोडे पिकले.
वाव, आहेत बोरं आहेत, पण खूप वरती आहेत, खूप वरती शेंडे आहेत वरती ग, खूप वरती आहेत. ते बघा, दिसले का वरती पिकलेले, एकदम भारी.
खाली पण पडले. ए गीतू ताई, चिमू ताई, आम्ही वेचताना काढ.
वेचा वेचा.
पागलच आहे बाबूला. तुला
वा
अगं इथं काही नाहीच आहे काटे बिटे टोचायला.
खाली ठेवून जातो.
वा वा वा, हे बघा, एक सापडलेला आहे आपल्याला.
गीताई घरी न्यायला जमणार नाही.
हम्म, बापरे,
हे बघा गाईज,
एक दे ना, एक दे ना,
काय गोड बोर आहे राधू खरंच.
हम्म हम्म लाजवाब.
एक दे ना.
ते पडलं घे,
अमृता खाली पडलेलं घेत नाही आहे. अमृताने काहीतरी जुगाड लावला, अमृता डायरेक्ट वरचं काढते.
वरच घेते.
पण हे इतकं भारी लागतंय आणि काही नाही, मस्त शेत आहे, आपण खाऊ.
वाव, ऐ डुबील दे ना एकदा.
हो, दिसतंय बोर तुम्हाला?
ऐ डुबीला खाताना काढ ना. ऐ डुबी थांब ना.
वा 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 वा,
ऐ डुबी बी काढ ना घेताना.
डुबी खाऊन दाखव गार्गी.
छान म्हण, छान म्हण,
ए गार्गी, कसं आहे?
छान म्हण ना, फोन मध्ये बघून छान म्हण ना.
तिने पहिल्यांदाच खाल्ले गार्गीन बोर. पाडलं? वाव, खाऊन बघ
एकदम फ्रेश आहेत.
हम्म.
कसं आहे, भारी आहे ना? वा, एक नंबर बोर आहेत.
धर का
अजून सापडू आपण. हे आहे पण जरा जास्तच पिकले.
उभं राह का? इथंच उभं राह, येऊ नको पुढं.
थांबा बघू.
सुरू आहे ब्लॉग.
हम्म.
एकदम फ्रेश बोर आहे बघा.
हम्म. फ्रेशवाला द्या आम्हाला.
या. <laughs> तुझ्या गाडगीन खाल्ले तेवढं.
खूप भारी,
ए माझ्याकडे दाखव, मी बोर पाडायला तर.
कारण एकदम शेतीत आहे. हा इकडे पण शेत आहे.
बोर तर नाही पडलं, काठीच पडली.
हे खूप मोठं आंब्याचं झाड आहे, खूप दिवसांपासून इथे आंब्याचं झाड. राधू इकडे काय ग, हे काय लावलेलं आहे?
तिकडे का थांब, मला बघावं लागेल.
आता हे बघावं लागेल काय तर. राधू चेक करायला आता काय तर चेक कर राधू.
गहू आहे गाईज इथे, गहू.
नक्कीच गहू आहे का?
हा
आणि जर दुसरं काय उगवलं तर आम्ही नंतर आलो बघायला तर.
मग बघा नक्की गहूच आहे बघा, किती सुंदर लावलंय.
तुला कसं काय माहित गहू आहे?
आम्हीच होतो इथं लावायला.
<laughs> आम्हाला तुरीच्या शेंगा पण सापडलेल्या आहेत. आहेत जरा तुरीच्या शेंगा पण बघू आपण. वाव, गहू तोडू नका, शेतीवाले आले तर हाणतील आपल्याला.
वाळल्यानंतर आल्यावर काय सापडतील. हे बघा गाईज, मी तोडून दाखवते थोड्याशा.
वाळलेले आहेत तरी तरी पण वाळले आहेत ना,
हे बघा तोडून दाखवते, ह्या चांगल्या आहेत.
पण वाळलेले आहेत ना तर ते बघा तिकडे फ्रेश पण आहेत. चला आपण ताज्या ताज्या बघू.
इकडे फ्रेश आहेत या गाईज, हळू या.
गहू तोडवू नका.
हम्म हे बघा, ये माझ्या माग माग.
हम्म. वाव, आहेत आहेत खायला आहेत अजून, कारण ह्या थोड्या थोड्या ना साईडला याच्या कापसाच्या साईडला लावलेल्या थोड्या थोड्या बाकी आहेत. पण ज्या दुसऱ्या तुरीच्या शेती आहे ना ते सगळे आता काढल्या.
तिकडे केळी, तिकडे केळी आहे म्हणून सांग.
हम्म, ते तिकडे केळी, त्या साईडला केळी आहे,
आंब्याचं झाड आहे म्हणा,
साईडला आंब्याचं झाड आहे.
एखादा लाख आंबा येतो त्याला दरवर्षी, एक लाख आंबा.
किती येते,
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
किती बापारे सोडायचे? एक लाख आंबे कुठे येतात का त्या झाडाला?
अहो तुम्ही बघा तर
एक वर किती शून्य राहते एक लाखाचं, माहिती आहे का तुला?
मग पाच.
सांग बरं. मा हुशार आहे तशी राधू आमची, पण एवढे नसतील येत आंबे.
हम्म येत असतील आंब्याचं झाड तर बघा, अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली त्या झाडाला.
वा, एकच नंबर लागते,
आम्ही इतक्या लांब आलो तरी अमृता ईशा तिकडे बोरच पाडतात.
कारण ना खूप गोड बोर येते, खूप गोड येते बघा. अमृता अजून बोरच पाडते. खाली एवढे पडलेले आहेत पण ती घेत नाही अमृता खालचे.
तिकडे पावसाळ्यात मोर येतात म्हणून सांग ना.
तुरीच्या शेंगा खूप भारी लागताय. तू सांग ना डायरेक्ट, व्हिडिओ चालू आहे, सांग डायरेक्ट. राधू म्हणते आमची
पावसाळ्यामध्ये इथं सगळीकडे मोरच मोर येतात.
सगळीकडे मोर नसतात म्हणते पावसा, किती बपारे सोडतील किती खरं म्हणते तिलाच माहिती. कारण खरं बोलत असेल, कारण ना इथं मोरांचे पंख पण सापडतात, पण ते कधी दिसत नाही असे, कधी दिसत नाही मोर, कारण त्यांना घाबरतं आपल्याला.
खरं बोलते मी.
आणि गाव एकदम जवळ असल्यामुळं ना असं थोडं संध्याकाळच्या वेळेस बाहेर निघतात, नाही तर आपल्याला ना मोरं पण दिसले असते, कारण इथं पाठीमागं ना मोरं येतात.
झेंडूचे आमच्या इकडे किती
हे बघा इथंच गाव आहे पाठीमाग, गावाच्या पाठीमागं शेती ही. वाव,
झेंडूचे फुलं बघा.
अशा बघा, हे शेतीत आता झेंडूचं झाड आलेलं आहे, तर किती फुलं लागली त्याला, बापरे.
हे बघा गाईस,
तोडू नका ना तुम्ही फुलं.
बघा किती सुंदर आहेत तर.
वाव,
कापूस दाखव.
कलर तर काय भारी ग, फुलांचा कलर किती भारी.
हे बघा कापूस असा असतो गाईस, तुम्हाला माहित नसेल शहरामध्ये असा राहतो.
शहरामध्ये सगळं माहिती आहे, एवढं कोणी नाही शहरी आपले बघणारे व्हिडिओ. खूप छान
गप्प आहे आपले उठा मच्छर दाखवतात.
खूप छान फुलाचं झाड आहे तिथं, पाहिलं ना. शहरामध्ये जर फुलं घ्यायला गेले ना, दहा रुपयाचे फक्त चारच देतात. आमच्या राधूला जर आमच्या राधूला जर फुलं पाहिजे असले ना, राधू दोन मिनिटात येते,
इकडे किती पण घेऊन जा आता, आणि पन्नी भरून घेऊन जाते.
पन्नी भरून घेऊन जाते राधू.
तर पण हे बघ हे बघ हे बघ
बोरं पाडती इशू आणि गार्गी बोरं पाडतात. गार्गी इकडे बघ, हॅलो हॅलो गार्गी, हॅलो म्हण.
गार्गी भुवा कर भुवा
बोर खाल्लं का? ए गार्गी, बोर खाल्लं?
हो बोल
कसं होतं कसं होतं?
गार्गी छान. इकडे बघ.
हम्म चल
अरे दे ना का तिला ऊन लागायला.
थांबा गाईस, मी तुम्हाला अजून बोरा पाडून दाखवते.
हळू हळू.
इकडे बघा गाईस,
गाईजनी बोरं खाल्ले, चला. हम्म, एक नंबर बोरं पण आणि तुरीच्या शेंगा पण खाल्ल्या, एक नंबर होते. Thank you Radhu, bye bye. नाही आज काय?
लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब.